मुली महिलांसाठी कोल्हापुरातील महिला आक्रमक झाल्या असून महिलांकडून एकत्र येऊन अन्यायाविरुद्ध स्त्री शक्तीचा एल्गार करण्यात आला. यावेळी स्त्री शक्तीला न्याय मिळवण्यासाठी आणि महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना आळा घालण्यासाठी कडक कायद्यांची मागणी करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी करत महिलांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन दिले. निवेदनात ज्या नराधमांनी महिलांवर अत्याचार केले आहेत त्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच जर कायद्यात तातडीने बदल झाला नाही तर महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी महिलाच निर्णय घेतील, अशी भूमिका यावेळी मांडण्यात आली. महिलांच्या सुरक्षेचे प्रश्न गंभीरतेने घेण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले असून महिला शक्तीच्या एकत्रित ताकदीचे हे प्रतीक आहे. यावेळी लगोरी फाउंडेशनच्या शुभांगी साखरे, रयत फाउंडेशनच्या उज्ज्वला पटेल, जिद्द फाउंडेशनच्या गीता डोंबे, उडान मंचच्या जयश्री पाटील, संस्कार शिदोरीच्या स्मिता खामकर, जिजाऊ ग्रुपच्या बीना देशमुख, पद्माराजे महिला संघटनाच्या सरिता सासने, हिरकणी ग्रुपच्या मंगला काळे, कृष्णा फाउंडेशनच्या सपना काळगुडे, ओमनिया फ्रॉम कोल्हापूरच्या अलिशा भानुशाली यांनी उपस्थित राहून आपल्या भावना व्यक्त केल्या. याशिवाय धनश्री जाधव, पौर्णिमा भांड, विजयमाला पाटील, संगीता कांबळे, निकिता माने, पल्लवी घाटगे, पूजा यादव यांच्यासह अनेक महिला भगिनींचा सहभाग होता. महिलांच्या या ठाम भूमिकेमुळे कोल्हापुरातील महिलांनी एकत्र येऊन रस्त्यावर उतरण्याची तयारी दर्शवली आहे, अशी चेतावणी या फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्याकडून देण्यात आली. महिलांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या न्यायासाठी असा कडक कायदा लागू करण्याची मागणी होतीये.